नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ChalaSareShikuya या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण आपल्या विद्यार्थी मित्रांना काही महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन देतो की ती इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांना येणाऱ्या एक्झामसाठी नक्कीच फायद्याची ठरेल. आपण आपल्या या व्हिडिओमध्ये अत्यंत सोप्या आणि सरळ शब्दामध्ये प्रत्येक पाठाचे एक्सप्लेनेशन हे विद्यार्थ्यांना देतो की ते विद्यार्थ्यांना इझिली अंडरस्टँड होईल आणि त्यांना येणाऱ्या एक्झामसाठी हे जे पाठाचे स्पष्टीकरण आहे ते नक्कीच फायद्याचे ठरेल. विद्यार्थी मित्र, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास या पाठ्यपुस्तकातील आपला आजचा जो नेक्स्ट टॉपिक आहे त्या टॉपिकचे आपण स्पष्टीकरण हे अत्यंत सोप्या आणि सरळ शब्दामध्ये पाहणार आहे की ते तुम्हाला लगेच लक्षात राहील. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर चला आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपला आजचा जो टॉपिक आहे त्या टॉपिकचे नाव आहे माझे कुटुंब आणि घर. करून पहा. कुटुंबातील व्यक्तींची संख्या आणि आई वडिलांचे व्यवसाय यांच्या आधारे आपापल्या कुटुंबाविषयी माहिती लिहा. तर बघा, येथे आपल्याला तुमच्या कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत आणि आपल्या आई वडिलांचे व्यवसाय काय आहेत याची माहिती लिहायची आहे. ते तुम्ही तुमच्या कुटुंबातील मोठ्या व्यक्तींना विचारून देखील तुम्ही ही इन्फॉर्मेशन कंप्लीट करू शकता. कुटुंबात आई, वडील व त्यांच्या समवेत मुलांचा समावेश असतो. याशिवाय काही कुटुंबात आजी आजोबाही असतात. कुटुंबातील व्यक्तींची संख्या वेगवेगळी असू शकते. तर बघा, आपणा सर्वांना माहिती आहे की कुटुंबामध्ये आपले आई, आपले वडील आणि त्यांची मुले असतात. त्यासोबत काही कुटुंबामध्ये आजी आजोबा देखील असतात आणि प्रत्येक कुटुंबातील सदस्यांची संख्या ही नक्कीच वेगळी असते. आपण आपल्या कुटुंबात जन्मतो, वाढतो. आई वडील आपल्याला लहानाचे मोठे करतात, आपली काळजी घेतात. कुटुंबात आपल्याला सर्व प्रकारची सुरक्षितता मिळते. आपली अन्न, वस्त्र आणि निवारा यांची गरज कुटुंबात पूर्ण होते. कुटुंबातील इतर व्यक्तीही आपला सांभाळ करतात. कुटुंबातील व्यक्तींमध्ये जिव्हाळा असतो. प्रेम व आपुलकीमुळे आपल्याला कुटुंबात राहायला आवडते. अडअडचणीच्या काळात सर्वजण एकमेकांना मदत करतात. आजारी पडू नये म्हणून काळजी घेतात. आजारपणात आपले आईवडील देखील आपली देखभाल करतात. तर बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण आपल्या कुटुंबामध्ये जन्मतो, वाढतो. आपले आईवडील हे आपली खूप काळजी घेतात. ते आपल्याला लहानाचे मोठे करतात. आपल्याला सर्व प्रकारची सुरक्षितता ही कुटुंबामध्ये मिळते. आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा यासारख्या गरजा देखील कुटुंबातच पूर्ण होतात आणि कुटुंबातील आपल्या इतर व्यक्ती जे असतात ते देखील आपला खूप सांभाळ करतात. आपण आजारी पडू नये यासाठी ते काळजी घेतात.
कुटुंबातील व्यक्तीमध्ये जिव्हाळा असतो. प्रेम आणि आपुलकीमुळे आपल्याला कुटुंबात राहायला आवडते. सर्वजण एकमेकाला मदत करतात अडचणीच्या काळामध्ये आणि आजारपणात आपले आईवडील ही आपली देखभाल करतात. छोटे कुटुंब आणि मोठे कुटुंब. काही कुटुंबामध्ये आई वडील व त्यांची एक किंवा दोन मुले एवढीच माणसे असतात. अशा कुटुंबांना छोटे कुटुंब म्हणतात. काही कुटुंबामध्ये आजी आजोबा, काका काकू, सख्खी व चुलत भावंडे राहतात. अशा कुटुंबांना मोठे कुटुंब म्हणतात. विस्तारित कुटुंब. आपल्या कुटुंबाशी आपले अनेक नातेवाईक जोडलेले असतात. काका काकू, मामा मामी, आत्या मावशी आपल्या नात्या गोत्याची असतात. या कुटुंबाला विस्तारित कुटुंब म्हणतात. नातेवाईकामुळेच आपले कुटुंब विस्तारते. तर बघा, आपणा सर्वांना माहिती आहे की कुटुंबाचे दोन प्रकार असतात, छोटे कुटुंब आणि मोठे कुटुंब. त्यामध्ये काही कुटुंबामध्ये आई वडील आणि त्यांची एक किंवा दोन मुले, त्यांना छोटे कुटुंब म्हणतात. आणि काही कुटुंबामध्ये काका काकू, सख्खे आणि चुलत बहीण भावंडे सोबत राहतात, त्यांना मोठे कुटुंब म्हणतात. विस्तारित कुटुंबातील सर्वजण एका घरात राहत नाहीत, पण त्यांच्यात प्रेम व जिव्हाळा असतो. वेगवेगळ्या प्रसंगी ते एकमेकांना भेटत असतात. तुमच्या विस्तारित कुटुंबात कोण कोण आहे, तुमचे त्यांच्याशी कोणते नाते आहे, तुमच्या विस्तारित कुटुंबातील लोक कोणत्या प्रसंगी भेटतात? तर बघा, हे आपल्याला तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहे, करून पहा. कुटुंब वृक्ष. तिसऱ्या इयत्तेत शिकणारी रेहाना घरातील व्यक्तीच्या फोटोचा अल्बम पाहत होती. वाढदिवस, लग्न अशा प्रसंगाचे फोटो पाहताना तिला काही चेहरे ओळखीचे तर काही चेहरे अनोळखी वाटले. काही फोटोंमधील चेहरे तिला पुन्हा पुन्हा सगळीकडे दिसले. रेहानाने आईला विचारले की हे सगळे लोक कोण आहेत? आई म्हणाले, हे सगळे आपले नातेवाईक आहेत. या फोटोंमध्ये काका काकू, मामा मामी, दोन्हीकडचे आजी आजोबा आहेत. रेहाना आईला म्हणाली, मला सगळे नीट समजावून सांग. आईने रेहानाला समजावून सांगण्यासाठी एक चित्र काढले. आजी आजोबा, त्यानंतर आत्या, आई वडील, रेहाना, सलीम, काका काकू, साहिल, सानिया. रेहानाचा कुटुंब वृक्ष. काळाच्या ओघात कुटुंबाच्या अनेक पिढ्या तयार होतात. अशा पिढ्यांची वंशावळ तयार होते. तुम्ही आई वडिलांच्या मदतीने तुमच्या कुटुंबाचा कुटुंब वृक्ष तयार करा. कुटुंब संस्थेतील बदल. काळाप्रमाणे कुटुंब संस्था बदलत जाते. एकेकाळी आजी आजोबा, आई वडील, काका काकू आणि सख्खी व चुलत भावंडे या सर्वांचे मिळून मोठे कुटुंब असे. त्याला एकत्र कुटुंब म्हणत. ही सर्व माणसे एकत्र राहत. नोकरी, उद्योग, व्यवसायाच्या निमित्ताने ही एका घरातील माणसे वेगवेगळ्या ठिकाणी राहू लागली आणि त्यांची वेगळी कुटुंबे तयार होतात. अशा कुटुंबांना विभक्त कुटुंब म्हणतात. अशा प्रकारे कुटुंब संस्थेत बदल झाला आहे. तर बघा, येथे आपल्याला महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. कुटुंब वृक्ष तर बघा, इथे रेहानाला तिच्या आईने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संख्या समजावून सांगण्यासाठी किंवा कुटुंबातील सदस्यांची ओळख करून देण्यासाठी आईने त्यांच्या एक आराखडा तयार करून दिला आणि त्यानुसार ते रेहानाला लगेच लक्षात आले. त्यानुसार तुम्ही देखील तुमच्या घरी मोठ्यांच्या सहाय्याने असा कुटुंब वृक्ष तयार नक्कीच करू शकता. कुटुंब संस्थेतील बदल देखील आपण येथे पाहिलेले आहेत. काळाप्रमाणे जी कुटुंब व्यवस्था आहे ती बदलत गेली. पहिल्या काळामध्ये आजी आजोबा, आई वडील, काका काकू, सख्खी चुलत भावंडे ही एकत्र राहत होती आणि त्यांना एकत्र कुटुंब असे म्हणत आणि ही सर्व माणसे एकत्र राहत. त्यानंतर नोकरी, उद्योग, व्यवसाय या निमित्ताने ही लोके वेगवेगळ्या ठिकाणी राहू लागले आणि त्यांची वेगळी कुटुंब तयार झाली. अशा कुटुंबांना विभक्त कुटुंब असे म्हणतात. कुटुंबातील आपली कामे, एकच व्यक्ती काम करत आहे, प्रत्येक व्यक्ती काम करते. तर बघा, इथे आपल्याला चित्रामध्ये एक महिला आहे की तिने जे स्वयंपाक बनवत आहेत आणि एका साईडला दुसऱ्या चित्रामध्ये प्रत्येक व्यक्ती काम करते. करून पहा. आपल्या घरातील कामांची यादी तयार करा. तुमच्या घरात ही कामे कोण करते? यातील कोणती कामे करायला तुम्हाला आवडते? तुम्ही घरातील एकमेकाची कामे करता का? पाण्याची साठवण, स्वयंपाक करणे, स्वच्छता ही घरात रोज करावी लागणारी कामे आहेत. घरात सणवार व समारंभ साजरे होतात, पाहुणे येतात, त्यांचे आगत स्वागत करावे लागते. वयस्कर व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागते. घरात अशी खूप सारी कामे असतात, ती सर्वांनी वाटून घेतली पाहिजेत. कुटुंबातील कामे सर्वांनी केल्यास कोणाचा एकाच व्यक्तीवर भार पडत नाही. घरातील प्रत्येक छोटे मोठे काम महत्त्वाचे असते. ही कामे प्रेमाने व आपुलकीने सर्वजण करतात, त्याची आपल्याला जाण असावी. तर बघा, इथे आपल्याला महत्त्वाची अशी माहिती सांगितलेली आहे. घरातील एकच व्यक्ती जर काम करत असेल तर त्याला कामाचा खूप सारा भार पडतो. त्यामुळे घरात कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने कामे वाटून केली तर त्या व्यक्तीला देखील कामाचा भार पडणार नाही. कारण घरामध्ये खूप सारी कामे असतात, छोटी मोठी कामे देखील महत्त्वाची असतात, हे आपण यामध्ये शिकलेलो आहे. त्यानंतर घरातील पाण्याची साठवण करणे, स्वयंपाक करणे, स्वच्छता ही रोज कामे असतात. घरामध्ये सणवार असतात, पाहुणे येत असतात, त्यामुळे त्यांचे आगत स्वागत करणे, त्यासोबत वयस्कर व्यक्तींची काळजी घेणे, अशी खूप कामे असतात. त्यामुळे आपण सर्व कामे वाटून घेऊन कामे केली पाहिजेत. घराची स्वच्छता व सजावट करून पहा. घराच्या स्वच्छतेसाठी आणि नीटनेटकेपणासाठी कोणती कामे करावी लागतात याची यादी तयार करा.
वरील दोन चित्रात तुम्हाला कोणता फरक दिसतो ते वहीत लिहा. तर बघा, या स्लाइडमध्ये देखील आपण अशी महत्त्वाची माहिती घेतलेली आहे की घरामध्ये आपल्या खूप सारी कामे असतात, त्यामध्ये स्वयंपाक बनवणे, त्यासोबत पाणी साठवून ठेवणे आणि इतर कपडे धुणे, भांडी, घरामध्ये येणारे पाहुणे, त्यांचा आगत स्वागत यासारखी खूप कामे आपल्या घरामध्ये असतात. त्यामुळे आपण सर्वांनी एकमेकाला मदत केली तर ही कामे लवकरात लवकर संपतात आणि एकाच व्यक्तीवर हा भार येत नाही. त्यानंतर बघा, येथे आपल्याला चित्रामध्ये एक नीटनेटके घर आहे आणि एक पसारा असलेले घर दाखवलेले आहे. तर बघा, येथे चित्रामधील फरक आपल्याला वहीमध्ये लिहायचा आहे, तो आपण तुमच्या वहीमध्ये लिहा. त्यानंतर नेक्स्टचा पॉईंट आहे, आपले घर स्वच्छ व नीटनेटके असेल तर आपल्याला प्रसन्न वाटते. घरात सगळीकडे पसारा असला तर कोणालाच वस्तू वेळेवर सापडत नाही. घरात स्वच्छता राखणे ही कुटुंबातील सर्वांची जबाबदारी आहे. घरातील केरकचरा इकडे तिकडे फेकू नये, तो कचरा पेटीत टाकावा. कचरा घराच्या बाहेर तर मुळीच फेकू नये, म्हणजे परिसर स्वच्छ राहायला मदत होते. हे नेहमी लक्षात ठेवा. घरातील ओला व सुका कचरा वेगळा करा, तो दोन वेगवेगळ्या टोपल्यांमध्ये टाका. ओल्या कचऱ्यापासून खत तयार करतात. सुक्या कचऱ्यातून कागद, काच, पत्रा वेगळा करता येतो, त्याचा पुन्हा वापर करता येतो. माहिती आहे का तुम्हाला? Mobile, CD, DVD, pen drive तसेच संगणक इत्यादी इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर प्रचंड प्रमाणात वाढला आहे. या वस्तू कायमच्या नादुरुस्त झाल्या की निरुपयोगी होतात. अशा निरुपयोगी वस्तूंना जो कचरा साचतो त्याला ई कचरा म्हणतात. ई कचऱ्याची विल्हेवाट लावणे ही एक मोठी समस्या आहे. करून पहा. घराची सजावट करा. घराची सजावट कशी करायची हे सगळ्यांनी मिळून ठरवूया. जी सजावट तुम्हाला स्वतःला करता येत नाही त्या सजावटीसाठी मोठ्यांची मदत घ्या. सजावट करण्यासाठी तुम्ही कोणते साहित्य वापरले? खाली दिलेल्या सजावटीच्या साहित्यातील जे साहित्य जास्त वापरू नये त्याखाली चूक अशी खूण करा आणि का ते वापरू नये ते लिहा. त्यामध्ये फुले, थर्माकॉल, प्लास्टिक, पताका, रांगोळी, रासायनिक रंग. तर बघा, येथे आपण फुले वापरू शकतो, थर्माकोल जास्त वापरायचं नाही, प्लास्टिकही जास्त वापरायचं नाही, पताका वापरू शकतो, रांगोळी वापरू शकतो आणि रासायनिक रंग जास्त वापरू शकत नाही. सांगा पाहू. सण उत्सव. आपण सण उत्सव का साजरे करतो? आपले सण उत्सव कोणत्या बाबींशी संबंधित आहेत? तर बघा, इथे आपल्याला बैलपोळ्याचे चित्र दाखवलेले आहे.
आपण सण उत्सव साजरे करतो कारण सण उत्सव साजरे करणे ही आपली पारंपरिक पद्धत आहे. भारतामध्ये खूप सारे सण उत्सव साजरे केले जातात. आपण आनंदाने आणि उत्साहाने सण उत्सव हे साजरे करतो, त्यामुळे सर्वजण एकत्र येतात आणि सर्वांना खूप आनंद होतो. आपले सण कोणत्या बाबींशी संबंधित आहेत? तर बघा, आपले सण हे आपला जो निसर्ग आहे त्याशी संबंधित आहेत. त्यानंतर आपल्या वैयक्तिक आयुष्याशी देखील काही सण उत्सव हे संबंधित आहेत. तर बघा, या स्लाईडमध्ये आपण काही महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे, त्याचा आपण ओव्हरऑल रिव्हिजन करूया. त्यामध्ये आपले घर हे स्वच्छ व नीटनेटके असायला पाहिजे. आपण पसारा जर केला तर आपल्याला कोणतीही गोष्ट वेळेवर सापडणार नाही. त्यानंतर घराची स्वच्छता ठेवणे ही कुटुंबातील प्रत्येक सदस्याची जबाबदारी आहे. घरातील कचरा इकडे तिकडे फेकू नये, त्यामुळे घर आपले हे नीट दिसत नाही, तो कचरा पेटीत टाकावा. त्यानंतर आपण कुटुंबात अनेक सण उत्सव साजरे करतो. कुटुंबातच नव्हे तर आपल्या देशात विविध भागामध्ये विविध सण उत्सव हे साजरे केले जातात. शेती हा आपल्या देशातील मुख्य व्यवसाय आहे. आपले अनेक उत्सव शेती व पर्यावरण यांच्याशी संबंधित आहेत. होळी हा वसंत ऋतूच्या स्वागताचा उत्सव आहे. पंजाबमध्ये पीक कापणीच्या सुमारास वैशाखी हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रात पेरणीनंतर बैलपोळा हा सण साजरा करतात. तामिळनाडूमध्ये पोंगल तर केरळमध्ये ओणम हे उत्सव पीक कापणीच्या हंगामात साजरे होतात. दसरा, दिवाळी, गुढीपाडवा यांसारखे सण पिके हातात आल्यानंतर साजरे केले जातात. त्यानंतर पर्युषण पर्व, बुद्ध पौर्णिमा, रमजान ईद, नाताळ, पतेती हे सण महत्त्वाचे सण आहेत. सण आणि उत्सव कोणताही असो, सर्व भारतीय त्यात आनंदाने सहभागी होतात, एकमेकांना शुभेच्छा देतात. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय उत्सव आहेत. सर्व नागरिक ते साजरे करतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले, म्हणून तो दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. भारतीय संविधानाची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून करण्यात आली, म्हणून आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. उत्सवामुळे अनेक लोक एकत्र येतात, त्यांच्यात एकोप्याची भावना वाढते. उत्सवात गाणी, नृत्य, रांगोळ्या, खेळ, स्पर्धा, शर्यती यांची रेलचेल असते, त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो. सण उत्सव साजरे करताना आपण पर्यावरणाची हानी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मोठ्या आवाजामध्ये गाणी लावली तर वृद्ध लोकांना व लहान मुलांना त्रास होतो. मोठ्या आवाजामुळे ध्वनी प्रदूषण होते. माहिती आहे का तुम्हाला, महाराष्ट्रात अनेक आदिवासी जमाती आहेत. त्यामध्ये ठाणे जिल्ह्यात वारली हे आदिवासी जमात आढळते. ज्येष्ठ महिन्यात पावसाच्या सुरुवातीला त्यांच्याकडे कोली भाजी या नावाचा एक कौटुंबिक सण साजरा केला जातो. कोली ही एक जंगली वनस्पती असून तिचा भाजीसारखा वापर होतो. पाऊस सुरू झाल्यानंतर ही वनस्पती उगवते. कुटुंबातील व्यक्ती आजूबाजूच्या परिसरात जाऊन ताजी कोवळी असलेली कोली जमा करून आणतात. भाजी शिजवून देवाला त्याचा नैवेद्य दाखवला जातो. नंतर कुटुंबातील सर्वजण मिळून जेवण करतात. तर बघा, यामध्ये देखील आपल्याला खूप सारी महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. आपण कुटुंबामध्ये अनेक सण उत्सव साजरे करतो. कुटुंबातच नव्हे तर पूर्ण देशामध्ये आपण उत्सव हे अत्यंत आनंदाने साजरा करतो. आपल्या देशामध्ये शेती हा मुख्य व्यवसाय आहे. आपले अनेक उत्सव शेती आणि पर्यावरण यांच्याशी संबंधित आहेत. त्यामध्ये होळी आहे. त्यानंतर पंजाबमध्ये पीक कापणीच्या सुमारास वैशाखी हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये बैलपोळा हा सण साजरा करतात. तामिळनाडूमध्ये पोंगल, केरळमध्ये ओणम हे उत्सव पीक कापणीच्या हंगामात साजरे करतात. दसरा, दिवाळी, गुढीपाडवा यासारखे सण हे आपण साजरे करतो. त्यासोबत आपण बुद्ध पौर्णिमा, रमजान ईद, नाताळ, पतेती हे महत्त्वाचे सण साजरे करतो. सण आणि उत्सव कोणताही असो, आपण सर्व भारतीय आनंदाने उत्सव साजरे करतो, एकमेकांना शुभेच्छा देतो. आणि स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय उत्सव आहेत. सर्व नागरिक ते उत्साहाने साजरे करतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले, म्हणून आपण हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. भारतीय संविधानाची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून झाली, म्हणून आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आपण सण उत्सव साजरे करताना आपल्यामध्ये एकोप्याची भावना निर्माण होते. सर्वजण आनंदाने एकत्र येतात आणि मोठ्या उत्साहाने हे सण उत्सव साजरे करत असतात. त्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करतात. वेगवेगळ्या शाळेमध्ये देखील स्पर्धा आयोजित केले जातात. आपण एवढेच लक्षात ठेवले पाहिजे की आपण कोणताही सण उत्सव साजरा केला तर आपल्या निसर्गाला आणि पर्यावरणाला हानी होता कामा नये, याची दक्षता ही प्रत्येकाने घेतली पाहिजे. आपण जर गाण्याचा आवाज मोठा केला तर त्याचा लहान मुलांना आणि वृद्धांना त्रास होऊ शकतो. त्यासोबत आपण जर मोठमोठ्याने फटाके उडवले तर त्यामुळे देखील आपल्या पर्यावरणाची हानी होते, हवेमध्ये प्रदूषण पसरते. फटाक्याच्या आवाजाने देखील लहान मुलांना आणि मोठ्यांना खूप वृद्ध व्यक्तींना त्रास होतो. हे आपण लक्षात ठेवून आपले उत्सव, सण उत्सव हे साजरे केले पाहिजेत. माहिती आहे का तुम्हाला, मकर संक्रांती हा सण हिवाळ्यात साजरा केला जातो. या दिवशी मित्र, नातेवाईक एकमेकांना तिळगुळ देतात. तीळ हे या काळात होणारे महत्त्वाचे पीक आहे. थंडीच्या काळात शरीरातील उष्णता टिकून राहण्यासाठी तीळ खाणे चांगले आहे. आपण काय शिकलो? कुटुंबात आपल्या सर्व प्रकारची सुरक्षितता मिळते. कुटुंबाचे छोटे कुटुंब, मोठे कुटुंब, विस्तारित कुटुंब असे प्रकार असतात. अनेक पिढ्यांची वंशावळ तयार होते. घरातील प्रत्येक छोटे मोठे काम महत्त्वाचे असते. आपले घर परिसर स्वच्छ ठेवावा. आपले अनेक उत्सव शेती व पर्यावरण यांच्याशी निगडीत आहेत. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय उत्सव आहेत. सण उत्सवांमुळे लोकांमध्ये एकोप्याची भावना वाढते. सण उत्सवात आपण एकमेकांना भेटतो, एकमेकांशी बोलतो, आपल्याला एकमेकांचा आधार वाटतो. स्वाध्याय. खालील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यामध्ये लिहा. कुटुंबात कोणत्या गरजा पूर्ण होतात? तर बघा, कुटुंबामध्ये आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा या गरजा पूर्ण होतात. आजारपणात आपली देखभाल कोण करते? तर बघा, आई वडील आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती ही आजारपणामध्ये आपली देखभाल करते. विस्तारित कुटुंबाचे सदस्य केव्हा एकत्र येतात? जेव्हा आपल्याकडे कोणता तरी सण असतो किंवा आपल्याकडे कोणता तरी कार्यक्रम असतो त्यावेळेस विस्तारित कुटुंबाचे सदस्य एकत्र येतात. उत्सवात कोणत्या बाबींची रेलचेल असते? उत्सवामध्ये बघा शर्यती, त्यानंतर या बाबींची रेलचेल असते. योग्य अयोग्य लिहा. अडचणीच्या काळात सर्वांनी एकमेकाला मदत करावी. योग्य. घरातील सर्व कामे सर्वांनी वाटून घेतली पाहिजेत. योग्य. कचरा कचरा पेटीत टाकू नये. अयोग्य. ध्वनी प्रदूषण होईल इतक्या मोठ्या आवाजात गाणी लावू नयेत. बरोबर. योग्य. उपक्रम. तर बघा, इथे आपल्याला उपक्रम दिलेला आहे. आजी आजोबांच्या काळातील दागिने, भांडी यांची यादी करा, त्यांची चित्रे काढा. विविध सण व उत्सव यांच्या मागे असलेल्या कथा पालक शिक्षक यांच्या मदतीने समजून घ्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Thank you.